नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हिंगणगाव येथे घरफोडी, रोख एक्कावन्न हजार व पाव तोळे सोने लंपास, पोलीस तपास सुरू. हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव येथे चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे एकावन्न हजार रुपये रोख व पाव तोळे सोने असा एकूण एक लाख एक लाखाच्या घरातील मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी प्रवीण सुधाकर पाटील यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्राप्त माहितीनुसार प्रवीण पाटील व त्यांचे कुटुंबीय दोन दिवसांपूर्वी गारगोटी इथे कामानिमित्त गेलं होतं. याच दरम्यान चोरट्यांनी घरात कोणी नसल्याची संधी साधून कवटेसार रोडवरील त्यांच्या घराचं कुलूप व कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. घरात ठेवलेली तिजोरी फोडून त्यांनी रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. मात्र श्वान काही अंतरावर घुटमळल्यानं ठोस पुरावे हाती लागले नाहीत. त्यामुळे चोरट्यांचा शोध घेण्यात अडथळा आला आहे. या चोरी प्रकरणी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून वारंवार होणाऱ्या घरफोडीचा तपास तातडीनं करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. घटनास्थळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष संजय देसाई, सरपंच दीपक पाटील, माजी सरपंच महावीर पाटील, पोलीस पाटील महावीर देसाई, प्रवीण मुजावर व हातकणंगले पोलीस निरीक्षकांनी भेट देऊन पाहणी केली. नवसंकेत न्यूजसाठी विनोद शिंगे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.